बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांचा मुलगा रणवीर राऊत यांनी शिवीगाळ करत धमकी देत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. रणवीर हे भाजपचे पदाधिकारी आहेत. या व्हिडिओत ते चांगलेच संतापलेले दिसून येत आहेत.
इथं राहायचं का तुला?
तुझ्या शब्द जर काढला तोंडात ना नीट लायकीत राहा.
तर काय लावायला नाटक तू?
लाव बरं हात, चल हात लाव, लाव हात, तू हात लाव.
हा लाव मला, हा लाव आता, लाव लाव बोललो, लाव लाव. काय विषय, काय विषय?
तुझ्या नीट राव का तिथं राहा, इथं राहतो ना चाललं होतं.
इथं राहायचं का म्हणतोय? इथं राहायचं का म्हणजे?
तू नीट राहा.
हा
काय
काय विषय नव्हता आमचा मित्र.
काय काय?
गाडीचा धक्का लागला त्याच्या.
हा अरे तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू.
तुला अजून सांगतो मी, उभा रे सरक माग.
ह्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा हात गेला.
ए ए तुझ्या आई कुठला आहे रे तू?
भाऊ आहे माझा मोठा.
नीट राहायच्या आई चौकातीत हो. तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे, नाही तुमच्या असं मान मुरगाळील हो. मी नाटकं करतो ना फडफड फडफड त्या बारबुले जोर त्याच्या ब्यायला त्याच्या अवकात ना अजून पुढे यायची. तुमच्या आई तुमचे नीट राहायचं इथं लायकीत.
घ्या बा. भांडणं बिन्न काय नव्हतं, गाडी चालला होता आम्ही, ते गाडीचा कट लागला होता. मग ते रणवीर भाईला बोलिलं होतं. त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही. रणवीर भाई इथं आलत.
तात्या सातपुते, रोहन अनिल सातपुते.
नाही नाही, तुझं नाव माहित. रणवीर भाई,
नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव.
नीट राहा हो.
रणवीर भाई इथं आलत. एक मिनिट, वडील आहे त्या.
काय गरज नाही मला बोलायची कुणाला.
हम्म.
तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त, लय सापरू नका तुम्ही हो.
आमचा काही विषय नव्हता.
नीट राहा, नाटक करू नको.
कशाला माघारी आलतो? विषय नाही होता तर माघारी आला की
कुठं
ए भांडण करायचं का तुला?
रिवर्स मारून.
भांडणं बिनाचा विषय नव्हता आमचा.
मग नीट राहा, चल सोड घरी. नीट राहा आपल्या इथं सुरक्षित,
ए घे रे दादाराव गाडी घे.
हॅलो,
इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त. फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही.
चालेल, मला लावतो.
फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
नाही नाही.
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे, तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत, सुरक्षित आहेत हो. नाहीतर तुमच्या आईला उभाट्याने मागच परत जर वाकडं पाऊल टाकलं ना होत्याचं नव्हतं करील. तुलाही माहिती आहे परत काय असतं माझ्यापाशी. गेलं राजकारण बिचकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहिती आहे ना. एवढा सोपल सुद्धा पुढे असं उभरत नाही काय.
हो पुढे घ्या गाडी. ए दादाराव गाडी घे घे.